मित्रांनो, तुम्ही मला फॉलो का करावं? कारण मी तुमच्यासाठी तोच एज्युकेशनल कॉन्टेंट घेऊन येतो जो की ऑलरेडी परीक्षेला विचारला गेलेला आहे आणि अतिशय महत्त्वाचा फाउंडेशन लेवलवरचा जो कॉन्टेंट असतो, एज्युकेशनल कॉन्टेंट, तो मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. कारण तुम्ही जे मी काही तुम्हाला शिकवत आहे किंवा जे काही तुम्हाला सांगत आहे याकडे दुर्लक्ष केलात तर यावरचे प्रश्न तुम्हाला हमखास प्रश्नपत्रिकेमध्ये दिसणार आहेत आणि त्यावेळेस मात्र तुम्हाला पश्चाताप करण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय असणार नाही. म्हणून पहा, लक्षात घ्या, ज्या काही गोष्टी मी शिकवत आहे त्या गोष्टी ऑलरेडी परीक्षेला विचारलेल्या आहेत आणि पुढेही विचारण्याची शक्यता आहे. या ठिकाणी विज्ञानच्या बाबतीत, सायन्सच्या बाबतीत काय केलेलं आहे पहा, स्पर्धा परीक्षेमध्ये याचे केमिकल फॉर्म्युले विचारलेले असतात. त्यामध्ये पहा, वॉटरचा जो केमिकल फॉर्म्युला आहे तो आहे H2O, oxygen O2, carbon dioxide CO2, nitrogen N2, ammonia NH3, hydrogen H2, methane CH4, ozone O3. ही सर्व केमिकल फॉर्म्युले पोलीस भरतीमध्ये आणि विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत. यांचा सराव करा. आणि नेक्स्ट पहा काय आहेत, हायड्रोक्लोरिक ऍसिड याचा केमिकल फॉर्म्युला आहे पहा HCl, sulphuric acid H2SO4, sodium chloride NaCl, potassium chloride पहा KCl, magnesium oxide MgO, then calcium carbonate CaCO3, sodium carbonate Na2CO3, sodium bicarbonate NaHCO3.